लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
11 एप्रिल रोजी सर्वत्रच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. नाशिकमधील सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंतीच्या निमित्तानं सातपूरमधील राजवाडा येथे भीम जयंती समितीच्या वतीने जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भीम जयंती महोत्सव समिती 2024चे कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे यांच्या हस्ते राजवाडा येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला प्रथम पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसेच पदाधिकाऱ्यांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी भीमजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबूराव काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव आदींच्या हस्ते पुष्पहार घालून महामानवांना अभिवादन करण्यात आलं. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले अरुण काळे, सातपूर भीम उत्सव जयंतीचे अध्यक्ष भीमानंद काळे, गीता जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांना वंदन करून आजच्या या भीम उत्सव समितीचा मी अध्यक्ष जरी असलो तरी कार्याध्यक्ष सार्थक नागरे, दुसरा कार्याध्यक्ष आमच्या मायाताई काळे, उपाध्यक्ष आमच्या माझी मुलगी गीता जाधव, त्याचप्रमाणे सर्व कोर कमिटीचे सदस्य, विशेष म्हणजे आजच्या या खजिनदार रवींद्र की गीता जाधव, त्याचप्रमाणे सर्व कोर कमिटीचे सदस्य, विशेष म्हणजे आजच्या या खजिनदार रवींद्र नाना काळे, आजच्या या महात्मा फुले जयंतीला एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या गावातील 1200 उमरा माळी समाजाचा आहे, पण तो इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. महाजनांनी सांगितलं की पोटतिडकीने सांगितलंय महाजनांनी, तेवढा जरी कानमंत्र आपल्या माळी समाजाचे फोटो पाहिजे. मी सकाळी गेलो, मी 9लाच हजर असतो, यांच्या अगोदर महात्मा फुले जयंतीला 9ला गावात 9ला हजर असतो.
यांना गुरु शिष्य जयंतीनिमित्त जाधव परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या आपल्या 14 एप्रिलला भीमोत्सव साठी सर्वांनी आपली उपस्थिती लावावी ही सुद्धा मी त्यांना नम्र विनंती करते. आणि कार्यक्रम खूप छान पद्धतीने.
सद्धम्म देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांची आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत, तसेच महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षण जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांचा प्रत्येकाच्या स्वतंत्र अधिकारी विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना प्रथमतः त्रिवार वंदन करून आज भीमोत्सव समितीच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करत आहोत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण देशामध्ये रमजान ईदचा मोठा सण आहे आणि त्यानंतर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती आहे.
दरम्यान या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं गोकुळ निगळ, अरुण काळे, हनुमंत काळे, किसन शेवकर, दिलीप भंदुरे, रवींद्र कश्मीरे, रमेश काळे, राजू काळे, मोगल काळे, वसंत पंडित, अविनाश काळे, अमर काळे, हर्षल काळे, बंटी काळे, गोरख सोनवणे, प्रताप काळे, विनोद काळे, अशोक उशिरे, प्रकाश महाजन, त्याचबरोबर पोपटराव जेजूरकर, राहुल काळे, राजू आवटे, अनिल माळी, पंडित तिडके आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी पद्मनाथ काळे यांनी पार पाडली. तुषार ढेपले, nashik news, Satpur.